बुधवारी शहरी आरोग्य केंद्र वडाळी येथे एक महत्त्वपूर्ण प्रशासकीय भेट पार पडली. मनपा आयुक्त सौम्या शर्मा चांडक, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक तसेच सहाय्यक आयुक्त भूषण पुसतकर आणि बोबडे यांनी प्रत्यक्ष भेट देऊन राष्ट्रीय व स्थानिक आरोग्य कार्यक्रमाचा सखोल आढावा घेतला. या भेटीत अनेक महत्त्वाचे निर्देश आणि निर्णय घेण्यात आले असून नागरिकांच्या आरोग्य सेवा गुणवत्तेवर मोठी सुधारणा अपेक्षित आहे.
बुधवारी शहरी आरोग्य केंद्र वडाळी येथे नगरपालिकेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी महत्त्वपूर्ण भेट दिली आहे. या भेटीत मनपा आयुक्त सौम्या शर्मा, अतिरिक्त आयुक्त शिल्पा नाईक, सहाय्यक आयुक्त पुसतकर आणि बोबडे उपस्थित होते. सर्वप्रथम आयुक्त यांच्या हस्ते कुष्ठरोग शोध मोहीम रॅलीचे उद्घाटन करण्यात आले. या रॅलीद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती वाढवण्याचा महत्त्वाचा संदेश देण्यात आला. त्यानंतर आयुक्तांनी शहरी आरोग्य केंद्रात राबविण्यात येणाऱ्या राष्ट्रीय आरोग्य कार्यक्रमांचा, महिला व बाल आरोग्याच्या उपक्रमांचा सविस्तर आढावा घेतला. गरोदर माता तपासणी नोंदवही, बालक लसीकरण रजिस्टर यांची तपासणी करून घरातील प्रसूती थांबवून दवाखान्यातच सुरक्षित प्रसूती वाढवण्याचे निर्देश दिलेत. प्रसूतीनंतर जननी सुरक्षा योजनेचा लाभ त्वरित देण्याचे आदेशही देण्यात आले. यानंतर राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरण कार्यक्रम तपासण्यात आला. तसेच स्त्रीरोग तज्ज्ञ व बालरोग तज्ज्ञ यांना पॉलिक्लिनिकमध्ये समाविष्ट करण्याचे आदेश दिलेत, जेणेकरून नागरिकांना अधिकाधिक विशेष तज्ज्ञ सेवा मिळू शकतील. अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले आहे की सर्व शासकीय योजना, सर्व आरोग्य सेवा सामान्य जनतेला मोफत आणि सुटसुटीत पद्धतीने उपलब्ध करून द्यावेत. या भेटीत स्त्री वैद्यकीय अधिकारी आणि शहरी आरोग्य केंद्र वडाळीचा संपूर्ण स्टाफ उपस्थित होता.